नमस्कार मित्रांनो, वित्त विभागाकडून महाराष्ट्र शासन राजपत्र सुधारित अधिसूचना निर्गमित. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण महाराष्ट्र शासन राजपत्र सुधारित अधिसूचना निर्गमित. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण महाराष्ट्र शासन राजपत्र निर्गमित. हे राजपत्र महत्त्वपूर्ण असून निर्गमित झाले आहे. महाराष्ट्र नागरी सेवा नियमात फार मोठ्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. जाणून घ्या ह्या सर्व सुधारणा. ह्या सुधारणा जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र शासन राजपत्राचे स्पष्टीकरण करूया. तर चला पाहूया स्पष्टीकरण. स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आपल्या कामाची आणि अत्यंत महत्त्वपूर्ण बातमीचे म्हणजे राजपत्राचे स्पष्टीकरण आपल्या सहकारी मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया आपण वित्त विभागाकडून निर्गमित झालेल्या राजपत्राचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्य निवृत्ती वेतन नियम 1982 मध्ये सुधारणा करणे बाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 8/2/2024 रोजी महत्त्वपूर्ण अधिसूचना निर्गमित करण्यात आली आहे. सदर सुधारणा नियमास महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम सुधारणा 2024 असे संबोधण्यात येईल. यामध्ये महाराष्ट्र राज्य निवृत्ती वेतन नियम 1982च्या नियम 116 मधील पोट नियम 5 मध्ये अखंड 3 ऐवजी आता पुढील खंड दाखल करण्यात येत आहे. यामध्ये अविवाहित मुलीच्या बाबतीत ती 24 वर्षे होईपर्यंत अथवा तिचा विवाह होईपर्यंत जे अगोदर घडेल तोपर्यंत अथवा विधवा अथवा घटस्फोटित असणाऱ्या व ती स्वतःची उपजीविका करीत नाही अशा मुलीच्या बाबतीत खंडमध्ये दाखल करण्यात येत आहे. तसेच शासकीय कर्मचाऱ्यांच्या अथवा निवृत्ती वेतनधारकांच्या आणि त्यांच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या मृत्यूपूर्वीच अस्तित्वात असलेली विकलांगता, तसेच जेव्हा मयत झालेल्या शासकीय कर्मचारी अथवा निवृत्ती वेतनधारक त्यांच्या पश्चात खंड 1 अथवा खंड 2 मधील खंड 3 नुसार कुटुंब निवृत्ती वेतन मिळण्यास पात्र असलेली विधवा किंवा विधूर अथवा मुलगा किंवा मुलगी नसेल त्या बाबतीत अथवा जर खंड 1, खंड 2 किंवा खंड 3 नुसार कुटुंब निवृत्ती वेतनासाठी पात्र असलेली विधवा अथवा विधूर किंवा मुलगा मुलगी मृत पावली असेल किंवा त्या खंडामध्ये विहित केलेल्या कुटुंब निवृत्ती वेतनास पात्र राहणार नसेल तर अविवाहित विधवा घटस्फोटित मुलीला 24 वर्ष वय पूर्ण झाल्यानंतर आयुष्यभरासाठी किंवा तिचा पुनर्विवाह किंवा विवाह होईपर्यंत किंवा पुनर्विवाह होईपर्यंत तिचे उपजीविकेची सुरुवात करेपर्यंत जे अगोदर घडेल तोपर्यंत असे संबोधण्यास निवृत्ती वेतन मंजूर करण्यात येईल. करिता पुढील अटीचे व शर्तीच्या अधीन राहणे आवश्यक आहे. यामध्ये शेवटचे अपत्य हे विहित वयाचे होईपर्यंत अपत्यांना प्रथम कुटुंब निवृत्ती वेतन प्रदेय असेल. तसेच कुटुंब निवृत्ती वेतन मिळण्यासाठी विकलांगता असणारे अपत्य पात्र ठरतील. तसेच अविवाहित अथवा विधवा किंवा घटस्फोटित मुलगा किंवा जो तो किंवा ती ते हयात आहेत तेव्हा तिच्या पालकावर किंवा पालकांवर अवलंबून होती. तसेच ज्यावेळी मृत शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्तीधारकांच्या मागे 24 वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या एकापैकी जास्त अविवाहित किंवा विधवा अथवा घटस्फोटित मुली असतील तेव्हा जी मुलगी त्यांच्या जन्मक्रमानुसार या पोटनियमाप्रमाणे कुटुंब निवृत्ती वेतन मंजूर करण्याची पात्रता अटी पूर्ण करील अशा मुलीला प्रथम कुटुंब निवृत्ती वेतन प्रदेय होईल. तसेच सर्वात मोठी मुलगी तिचा विवाह होईपर्यंत किंवा पुनर्विवाह होईपर्यंत किंवा ती उपजीविकेस सुरुवात करेपर्यंत जे अगोदर घडेल तोपर्यंत सदर मुलगी कुटुंब निवृत्ती वेतनाचा हक्कदार असेल. तर सर्वात धाकटी मुलगी तिच्यापेक्षा मोठ्या असलेल्या मुलीचा विवाह झाल्यानंतर अथवा पुनर्विवाह झाल्यानंतर किंवा तिच्यानंतर उपजीविकेस सुरुवात केल्यानंतर किंवा मृत झाल्यानंतर कुटुंब निवृत्ती वेतनास पात्र ठरेल. तर विधवा मुलीच्या बाबतीत तिच्या पतीचा मृत्यू अथवा घटस्फोटित मुलीच्या बाबतीत राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्ती वेतनाच्या किंवा त्यांच्या अधिक तिच्या जोडीदारासह ह्यातील घटस्फोटित झाल्यास देय राहील. या संदर्भाचं हे राजपत्र महाराष्ट्र राज्यपत्र भाग 4 8 भाग 4 हे निर्गमित केलं असून याचे स्पष्टीकरण परिपत्रकाचे आपण केले आहेत मित्रांनो, आणि हे स्पष्ट केले आहेत. आपण जर नवनवीन अपडेट्स प्राप्त करण्यासाठी Active Education YouTube चॅनलवर सदैव तत्पर आहे. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी करू नका. आपला दिवस सुखाचा व आनंदी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.